बदलापूरमध्ये अटातटी आणि तटाकटीचं राजकारण सुरू असताना मात्र आज निवडणुकीचा आजचा जो दिवस आहे तो या ठिकाणी आपण बघतोय, प्रत्येक ठिकाणी आपल्याला शांतता वातावरण बघायला मिळतोय. भुईर साहेब माझ्याकडे जोडलेला आहे. प्रभाग क्रमांक 14 आणि बुथ क्रमांक 7 वर आपण पोहोचलेलो आहे. भुईर साहेब, सकाळपासून लोकांची लगबग, गर्दी, ही लढाई, ही निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. काय एक वेगळा आनंद वाटतो, शांतता बघायला मिळते?
तुम्हाला खरंच सांगायला खूप आनंद वाटतोय की आज बदलापूरपासनं सकाळपासनं माझ्या मतदार राजामध्ये अत्यंत उत्साह भरलेला आहे आणि कधी नव्हे तो सकाळी 6:30 वाजल्यापासून या मतदार केंद्रावर रांगा लागलेल्या आहेत. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की प्रत्येक बूथ या ठिकाणी प्रभाग क्रमांक 14ला 7 बूथ आहेत, त्या 7 बूथवर मोठ्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि जनता न कंटाळता मतदानाला सामोरं जात आहेत. एवढं मोठं मतदान होताना पाहिलं की बदलापूरमध्ये मोठा उच्चांक होईल असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं वाटतं.
भुईर साहेब, ही लढाई अटातटी आणि तटाकटीचं राजकारण सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये आपण मतभेदाचं राजकारण बघतोय, पण खऱ्या अर्थानं बदलापूरमध्ये आज जो मतदानाचा उत्साह जो बघायला मिळतोय, तरुणच्या लोकांमध्ये, तरुणामध्ये उत्साह मिळतोय, ज्येष्ठ नागरिकांमध्ये उत्साह बघायला मिळतोय, तर मतदार राजा कुठेतरी आपणाला जागरूक झालेला बघायला मिळतोय.
100% बदलापूरमधला मतदार राजा हा जागरूकच आहे आणि बदलापूरमध्ये ज्या वामनदादांनी विकास केला आहे त्या विकासावर खुश होऊन आमचे आदरणीय नेतृत्व एकनाथजी शिंदे यांच्या बदलापूरवरच्या प्रेमाने, कारण भरभरून आम्हाला त्यांनी निधी दिल्यानंतर हा बदलापूर विकसित होत असताना अधिक चांगल्या पद्धतीने बदलापूर विकसित व्हावा म्हणून आजची बदलापूरची जनता ही या मतदानासाठी उतरलेली आहे.
बदलापूरमध्ये विकासाची गंगा दुथडी भरून वाहते, पण एकीकडे आरोप आणि प्रत्यारोपाचं राजकारण सुरू आहे. ज्यावेळी एखाद्या गावाचा विकास होतो, एखाद्या शहराचा विकास होतो, त्यावेळी ती विकासाला चालना, प्रेरणा देणारी माणसं पाहिजेत. पण बदलापूर कुळगाव हा संपूर्ण हा जो प्रकार हा संपूर्ण भागातलं जे मतदान आहे मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिष्ठेची लढाई आहे. काय वाटतं, गेले अनेक वर्ष आपण मतदान पाहतो, ही निवडणूक एक वेगळी काय?
खरं आहे तुमचं म्हणणं की या वर्षीची 2025ची कुळगाव बदलापूर नगरपालिकेची निवडणूक अत्यंत वेगळी आहे. कारण मी कोणाला प्रशासनाला दोष देणार नाही, मी लोकप्रतिनिधींना दोष देणार नाही, परंतु पहिल्यांदा हे निवडणूक वॉर्डा वॉर्डांच्या मध्ये सीमित व्हायची, परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर एक वॉर्ड म्हणजे संपूर्ण शहर अशा पद्धतीचा हा प्रभाग झालेला आहे. आता तुम्हाला सांगा असं वाटतं की माझ्या प्रभागामध्ये 6300 मतदान आहे, परंतु यामध्ये वॉर्ड क्रमांक 29, वॉर्ड क्रमांक 30 याच्यामधलं मतदान 3-3 हजार जर पकडलं, 3-3 3.5-3 हजार पकडलं तर 6,500 7,000 व्हायला पाहिजे. परंतु माझ्या वॉर्ड क्रमांक 29 मध्ये 700 मतं माझी स्वतःची बाहेर आणि 1800 मतं हे शहरातल्या प्रत्येक भागातनं आलेली आहेत. ही शोधता शोधता सगळ्यांची त्रेधा तिरपीट उडते आणि असं जरी असलं तरी आजच्या या तारखेला असंख्य लोक पाहायला बघताना मला आनंद वाटतो की हा अतिशय चुरशीचा सामना होतोय आणि या चुरशीच्या सामन्यामध्ये संजय भोईर, वीणाताई म्हात्रे आणि आमच्या निशाताई घोरपडे या 100% बाजी मारून जाणार.
आणि आपण बघू शकतो की ह्याच बदलापूर कुळगाव नगर परिषदेच्या ह्या निवडणुका आत्ताच खऱ्या अर्थानं आपणाला जो रंगतदार, आपणाला प्रत्येक बूथवर जो आनंद बघायला मिळतोय, खऱ्या अर्थानं अटातटी आणि तटागटीचं राजकारण असेल तर मात्र प्रत्येक आपणाला बूथवर मतदार राजांची गर्दी आणि मतदार राजांचा उत्साह आहे तो आपणाला वेगळा बघायला मिळतोय. कॅमेरामॅन चेतन तेलुगडेसे मी रिपोर्टर सागर पाटील, बदलापूर.